नमस्कार. आजपासून आपण एका नवीन पुस्तकाला सुरुवात करतो आहोत. सोनाली. लेखक आहेत डॉक्टर पूर्णपात्रे. डॉक्टर लिहितात, युद्ध म्हटलं की शक्तियुक्तीचा खेळ, हार जीत. अर्थात आधुनिक युद्धाचं रूप पालटलं आहे. खऱ्या युद्धात सम्राट अशोकसारख्या एखाद्याला उपरती होते आणि तो तलवार फेकून देतो, हिंसा सोडून प्रेम करू लागतो. वाघसिंहांची शिकार करता करता त्यांच्या प्रेमात पडावं असा योग शिकाऱ्याच्या जीवनात येतो. कारण शिकाऱ्याचं प्रथम प्रेम शिकारीवर बसतं, पण नंतर मात्र ते सावजावर बसतं. मारलेलं जनावर वाजत गाजत गावातून मिरवत नेताना शिकाऱ्याला प्रथम फुशारकी वाटते, पण पुढे असा विचार त्याच्या मनात येतो की हेच जनावर जिवंतपणे नुसत्या नजरेनं नेता येईल का? जंगली जनावर माणसाळवता येईल का? हा विचार माझ्या मनात घर करून राहिला आणि मी हा प्रयोग करायला सुरुवात केली. वन्य प्राणी पाळायला सुरुवात केल्यापासून मी शिकार करणं अजिबात सोडून दिलंय. सौ चुवे खाके बिल्ली चली हाच असं म्हणा हवं तर. म्हणून कोणी शिकार करूच नये असं मला म्हणायचं नाही. पौरुषत्वाला आव्हान देणारे जे जे खेळ आहेत ते ते आपण खेळलेच पाहिजेत. माउंटनेरिंग, पोहणं, घोड्यावर बसणं अशा खेळांचं तरुण मनाला नेहमीच आकर्षण राहणार आणि ते राहावंही. शिकार करणं यातही आनंद आहे, ते एक व्यसन आहे. परंतु याचा अर्थ असा नव्हे की आपल्यातील पशुतेला आव्हान देऊन जे दिसेल ते मारत सुटायचं. उलट वन्य पशु पक्ष्यांची आपण शास्त्रीय माहिती करून घेऊन त्यातील नरभक्षक आणि खेडूतांना त्रास देणाऱ्या वन्य पशूंचा नाश जरूर करावा. उत्तम सर्जन चाकूचा उपयोग शरीरातील दिसेल तो अवयव कापण्याकरता करत नाही, तर शरीराचा जो भाग त्रासदायक असेल तोच कापतो. वन्य पशु जेव्हा नरभक्षक होतो, अगर शेतावरील जनावरे मारून खाऊ लागतो किंवा पिकांचे नुकसान करतो, तेव्हा त्या जनावराला मारण्याखेरीज गत्यंतर नसतं. हाच विचार ट्रिस्ट विथ टायगर या प्रसिद्ध पुस्तकात शेरजंग यांनी मांडलाय. ते लिहितात, the hunter's gun is like a surgeon's knife to remove the superfluous growth with the least damage. शिकाऱ्याची बंदूक म्हणजे शस्त्रक्रिया वैद्याचा चाकू. अनावश्यक वाढ कमीत कमी नुकसान करून काढून टाकणं हे दोघांचं काम. शिकार करणं हा एक धाडसी खेळ आहे, ते एक व्यसन आहे. हे एकदा लागलं की माणूस त्या तंद्रीतच असतो. धन्यवाद.